महायुतीकडून मविआच्या उमेदवारावर टीका होणार नाही असं सांगितलं तर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण असं घडणार आहे कोल्हापूरमध्ये. कोण आहे हा उमेदवार ज्याच्यावर विरोधक टीका करणार नाहीत आणि त्याचं कारण तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. निवडणुका म्हटलं की कोल्हापूरमध्ये पॅटर्नची चर्चाही होतेच. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानंही कोल्हापूरमध्ये नवा पॅटर्न दिसण्याची शक्यता आहे. हार जीत म्हटलं की टोकाची टीकाही आलीच, पण हीच टीका टाळण्याचा निर्णय कोल्हापूरमध्ये घेण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या उमेदवाराचं नाव आहे shahu maharaj छत्रपती. कोल्हापूरमधील प्रतिष्ठित राजघराणं म्हणजे छत्रपती घराणं. राजर्षी शाहू महाराजांवरील आदरामुळे छत्रपती घराणं ही कोल्हापूरकरांची अस्मिता. याच घराण्यातील shahu maharaj छत्रपती यावेळी निवडणुकीच्या रिंगणात आहेत, पण त्यांच्यावर व्यक्तिगत कोणतीही टीका करायची नाही असं महायुतीतले नेते सांगतात.
आपण आता पाहिलं असेल की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मी जाहीरपणानं सगळ्यांना सांगितलेलं आहे की छत्रपती shahu maharaj ही कोल्हापूरची अस्मिता आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी महाराजांच्यावर करायची नाही आहे. आपण फक्त प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या 10 वर्षातलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, त्याच्यापूर्वीच्या 10 वर्षाच्या काँग्रेसच्या घोटाळ्यांची मालिका, भ्रष्टाचाराची मालिका हे लोकांच्या समोर मांडायचं आणि प्रधानमंत्री मोदीजींना साथ द्यायची, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
समोरचे जे उमेदवार आहेत महाराज साहेब, आम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, सगळ्यांनाच आपल्याला आदर आहे. पण महाराज साहेबांना बळी देण्यासाठी कदाचित मुन्ना साहेब उभा केले का काय अशी शंका माझ्यासारख्याला येते. कारण आदरणीय महाराज साहेबांना जर सन्मानच द्यायचा होता तर परवाच राज्यसभेची निवडणूक झाली, त्यावेळी जर त्यांना बिनविरोध दिला असता तर खऱ्या अर्थानं या जागेचा कोल्हापूरचा सन्मान झाला असता. पण ते न करता आपल्याला कोणाला उभारायचं नाही आणि म्हणून महाराज साहेबांचं नाव काढायचं हा प्रकार सुद्धा मला वाटते त्यांचा अपमान करणाराच हा प्रकार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना गावागावामध्ये फिरायला लावणं, त्यांना वारंवार या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये फिरायला लावणं हे सुद्धा दुर्दैवी भाग आहे असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे.
शाहू महाराजांवर टीका न करता निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं Dhananjay Mahadik यांनी सांगितलं. मात्र मोदींची विकास कामं लोकांना सांगणार असल्याचंही महाडिकांनी स्पष्ट केलं. त्याचवेळी काँग्रेसचे घोटाळे मतदारांना पटवून देऊ हे सांगायलाही महाडिक विसरले नाहीत. तर शाहू महाराजांना गावोगावी फिरायला लावणं, निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेत फिरवणं हे दुर्दैवी असल्याची टीका Sanjay Mandlik यांनी केली आहे. काँग्रेसला महाराजांना सन्मानच द्यायचा होता तर राज्यसभेला बिनविरोध का केलं नाही असा सवालही मंडलिकांनी केलाय. यावरून महायुतीच्या सभांमध्ये उमेदवार म्हणून shahu maharaj छत्रपतींवर टीका होणार नाही हे स्पष्ट आहे, पण shahu maharaj ज्या पक्षाकडून उभे आहेत त्या काँग्रेस पक्षावर मात्र विरोधक निशाणा साधणार असं दिसतंय. या टीकेच्या केंद्रस्थानी काँग्रेस नेते सतेज पाटील असणार अशीही चर्चा सुरू आहे. आता सभांचा धुरळा उडायला सुरुवात होईल. भाषणांमध्ये कोण कशी कुणावर आरोपांची राळ उडवणार हे पाहावं लागेल. मात्र कोल्हापूरकरांची अस्मिता डागाळणार नाही याचीही काळजी सगळेच घेतील असं दिसतंय. असं झालं तर कोल्हापूरच्या निमित्तानं हा वेगळा पॅटर्न रुजला तर काय हरकत आहे?